नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? बिग बॉस मराठीच्या घरात इकडे आता गार्डन एरियामध्ये जान्हवी, संग्राम, धनंजय आणि अभिजित सावंत एकमेकांशी गप्पा मारत बसलेले असतात. तेव्हा आता जान्हवी बोलत असते, वैभव घराबाहेर जाण्याचं कारण एकमेव म्हणजे अरबाज आणि निक्की आहेत. या दोघांमुळेच तो घराबाहेर गेला आणि याचा बदला मी घेणार. या दोघांमुळेच तो या आठवड्यात नॉमिनेट झाला आणि घनश्यामसुद्धा या दोघांमुळेच घराबाहेर गेला, परंतु मी याचा बदला घेणार. वैभव गेला, मला खूप दुःख झालं आहे. या सगळ्याचा बदला मी घेतल्याशिवाय राहणार नाही. यापुढे मी टीम एमधनं खेळणं शक्यच नाही. या दोघांच्या बाजूने मी खेळणारच नाही आणि टीम बीमधून सुद्धा नाही. माझी मी इंडिव्हिज्युअल खेळणार, कोणावर डिपेंड राहणार नाही. गेली तर गेली बाहेर, पण मी वैभवचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, असं आता जान्हवी बोलत असते. मित्रांनो, तुम्हाला पण असं वाटतं का निकी आणि अरबाजमुळे वैभव घराबाहेर गेला? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि बिग बॉसच्या अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.